शिवसेना नेते म्हणून श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे.
हाच तो व्हिडिओ जो सध्या शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार व्हायरल होतोय. हा व्हिडिओ दोन हजार तेरा सालचा आहे.
शिवसेना नेते म्हणून श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या नेतेपदी निवड झाल्यावरचा हा व्हिडिओ आहे. राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रतेचा निकाल दिला. याच निकालाविरोधात ठाकरे गटाने जनता न्यायालयाचं आयोजन केलं आणि याच कार्यक्रमात पुरावे सादर करताना हा व्हिडिओ अनिल परबांनी आपल्या बाजूने अनेक पुरावे सादर केलेत, पण त्यात चर्चेचा विषय ठरलाय तो म्हणजे हाच video. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.